कव, काय करू लागले तुम्ही?
काही नाही, गेम खेळू राहिलो.
गेम खेळू लागले?
हा.
मग मी तुमच्यासाठी चहा ठेवू का?
हा, ठेव ना.
का दूध घेता तुम्ही?
अहो, मी दोन्ही अलग अलग नाही घेत बाई, दोन्ही एकखट्टीच घेतो. चहा ठेव आणि त्या चहात दूध टाक, म्हणजे दुधाचा चहा ठेव.
बर, मी ठेवते मग तुमच्यासाठी चहा.
हा, ठेव. जाय पण तुले पण आण चहा करून ना.
बर.
दोघाला पण आण आपल्याला.
ठीक आहे, जाते. बाई, चहा ठेवायचा आता. आता चहा कसा ठेवू? मी तर माझ्या मम्मीच्या इथं तर काहीच काम करेल नाही. मग बाई, चहा कसा ठेवतात ते माहित नाही मला. थांबा, आता मी कुकरातच चहा ठेवते. कुकराने शिट्ट्या मारल्या ना समजल चहा शिजला का नाही. पण मग किती शिट्ट्या घ्यायच्या तर ते माहित नाही. मग आता आईलाच विचारते. बाई, आई तर बाहेर बसले. चला, आई विचार. काय करू राहिले आई?
काही नाही आई, उन्हात बसेल.
हो काय?
काहून, काय काम पडलं पायल?
अहो आई, मी विचारत होते तुम्हाला, चहा शिजण्यासाठी किती कुकराच्या शिट्ट्या घ्याव्या लागतात?
बाई पायल, तो चहा कशात ठेवला?
कुकरात ठेवला आई मी चहा.
अहो पायल, बगुन्यात मध्ये चहा ठेवत असते, कुकरात मध्ये चहा ठेवत नसते. आणि तो कानी शिजत नाही, तो उकळत असतो.
हाव काय? मला माहित नव्हतं. जाऊ दे, आता माहित झालं. सॉरी आई.
जाऊ दे बाळा, काही होत नाही, शिकशील तू हळूहळू.
कवाई, डाळ पण मग भगोन्यातच उकळून घेऊ का?
बाई, तू कानी तो स्वयंपाक राहू दे, मी कसा करते फक्त तू लक्ष दे.
तुम्ही जसं म्हणसाल आई तसं. मी त्याला चहा बनवून नेते.
पण बाई, चांगला चहा बनव.
हा आई, चांगलंच बनवून नेते.
कवाची गेली, अजून कोणी चहा घेऊन आली? चहा जमतो की नाही आणू? आली का नाही?
अय, हे घ्या चहा.
घे, तू पण घे चहा, बैस.
हा, घेते.
नाही ना, मीठ टाकलं पाहिजे ना, खराट लागू.
अय, कसं झाला ग चहा?
एक नंबर. असा चहा पण मी आज पण पिला नाही हो. खरंच एक नंबर झाला.
चहा खरट लागला का हो? चहा खरट लागू लागला कस काय हो?
काही नाही, झाला असेल चुकीनं.
बहुतेक आपल्या ना घरातली साखरच खरट आहे.
अहो खरंच खरं असन, चुकून जी साखरेच्या जागी मिठाचेच खडे पडले असन त्याच्यात.
बहुतेक व तसंच झालं असेल.
हो खरंच. जाऊ दे, घे पिऊन, काही होत नाही.
जाऊ द्या.
ए, काय करू राहिली व?
काही नाही, बसेल.
एकदा चहा ठेव बरं मला होय.
हाव ना, मला काही काम धंदाच नव्हता ना, आता लोक तर मी बसेलच होते फक्त. मला कुठे काम राहते घरातली काही?
अ बाई, ठेवू नको, टेन्शन नको घेऊ, मी बाहेर जाऊन पितो.
हाव ना, बाहेर जाऊन प्यायला तुमच्याकडे पैसे आहे. जेव्हा मी पैसे मागितले ते म्हणते की माझ्याजवळ पैसे नाही म्हणून, तेव्हा राहत नाही तुमच्याजवळ पैसे.
अरे नाही रे बापा, नाही जात, नको तू टेन्शन घेऊ. मी बाहेर बी पित नाही, घरी बी पित नाही. बस खुश ना आता?
काय खुश ठेवता तुम्ही मला इथं आल्यापासून? काय खुश ठेवू राहिले तुम्ही इथं आल्यापासून? तर सारखं काम काम कामच आहे ना माझ्या भोवती. तर कशी होती मी माझ्या मम्मीची टंग कशी करून ठेवलं तुम्ही मला?
हमना तर होती ना मसाळ, आता गाय केली मी तुले.
हाव ना, कामामुळेच केली ना तुम्ही. सारखं काम काम राहतं. ते शेजारच्या पूजा चा नवरा पा किती चांगला इथं, त्या पूजाला बाहेर फिरायला घेऊन जातो, तिची जी इच्छा असली खायची ते खाऊ घालतो. तुम्ही नेलं का एकदा पण आतापर्यंत?
अव काय सांगू, मी किद्दा तिच्या मागा लागलो, तिला किद्दा म्हणलं अ पूजा चाल आपण बाहेर फिरायला जाऊ, मग तुझी जी इच्छा असेल ती पूर्ण करतो, पण ती येतच नाही. तू सांग मी आता काय करू?
अव तिला नाही न्यायचं, मला न्यायचं. ती का तुमची बायको आहे का?
आज तिथं चांगलं झालं असतं. तू फक्त माझ्या डोक्याला ताण देती, सर्व टेन्शन देती. ही पाय तिच्या नवऱ्यासाठी काय पण करू शकती, जे म्हणलं ते.
मी पण तुमच्यासाठी काय पण करू शकते जे म्हणलं ते.
काय करू शकते तू?
सांगा बरं काय करायचं इथं?
तू फक्त महिन्यातून 20 दिवस मौन व्रत पकड, म्हणजे तो तोंड बंद ठेव.
फक्त 20 दिवस का? अव 20 दिवस काय, तुम्ही जर मला म्हणले ना तर मी 365 दिवस पण तुमच्यासाठी मौनव्रत पकडू शकते.
हाव खरंच?
अहो खरंच, तुमची डोक्याची शपथ घालते, खरंच पकडू शकते मी.
मग पकडतो तू.
बर, आता मौनव्रत पकडते मी.
365 दिवस ना?
365 दिवस रात्रीच्या अजिबात मी बोलणार नाही, काही खाणार नाही, पिणार नाही.
राहू दे बाई, इतक्या कठीण उपवास तू पकडू नको, कारण तू तब्येत पहिलीच आता थोडी कमी होईल, डायरेक्ट वाळी काडीवाणी होशील तू. इतक्या अवघड उपवास पकडू नको, ते कठीण उपवास नको पकडू. ले रात्रीचे उपवास ले कठीण राहते बाई, नको पकडू.
आओ जाऊ द्या, तुम्ही नाही म्हणता म्हणून मी नाही पकडत, नाहीतर मी पकडणार होते तुमच्यासाठी काही पण.